नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्यापासून नवरात्री सुरू होणार आहे, तर घटस्थापनेच्या वेळी शुभ वेळ कोणती आहे आणि आपण घटस्थापना कशी करायची आहे, साहित्य आणि नवरात्रीमध्ये दररोज पूजा कशी करावी आणि मुहूर्त ही संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचे उद्यापासून नवीन पर्व सुरू होणार आहे. तीन ऑक्टोबरपासून चालू आहे. मात्र माहिती अभावी काही लोक बऱ्याचशाच घटस्थापनेच्या वेळी काही चुका करतात, त्यामुळे त्यांना अशुभ फळ देखील प्राप्त होते किंवा त्याचे परिणाम देखील त्या लोकांना मिळत असतात. म्हणून ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असते, जेणेकरून आपल्या हातून काही चुका होऊ नयेत, ज्यांचा प्रभाव नंतर दिसून येऊ शकतो. त्यामुळे शुभ वेळ लक्षात घेऊया. यामध्ये घटस्थापना करा की योग्य पद्धतीचा अवलंब करा. घटस्थापनेची पद्धत आणि वेळ पाळणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात सर्वात मोठा सण म्हणजे शारदीय नवरात्री उद्यापासून म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ देवींच्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते आणि त्यानंतर नऊ दिवस म्हणजेच नवदुर्गा मातेंची वेगवेगळ्या रूपांच्या भक्तिभावाने पूजा देखील केली जाते. नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित करायची असते. दुर्गा मातेला प्रसन्न ठेवण्यासाठी बरेचसे जण नऊ दिवस उपवास देखील करतात. हा उपवास खूप कडक असतो. काही लोक उपवास करून करतात, तर काही लोक निर्जळी करतात, तर काही लोक पाणी पिऊन करतात, तर काही लोक फळे खाऊन करत असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेची शुभ वेळ कोणती आहे, मुहूर्त कधीपासून कधीपर्यंत आहे, त्यांची योग्य पद्धत सर्व माहिती जाणून घेऊया. पंचांगानुसार यावर्षी अश्विन शुद्ध शुक्ल पक्षातील प्रतिपदा तीन ऑक्टोबर रोजी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी चार ऑक्टोबर दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत वैध असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्या तिथीनुसार या शारदीय नवरात्रीला सुरू होणार असून घटस्थापनेमध्ये दोन मुहूर्त आहेत. घटस्थापनेसाठी पहिला मुहूर्त सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ती सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुमच्या घटस्थापनेसाठी एक तास सव्वीस मिनिटे वेळ असणार आहे. दुसरा घटस्थापनेचा मुहूर्त असा आहे की हा मुहूर्त सर्वोत्तम मानला गेला आहे. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत कधीही घटस्थापना करू शकता. तुम्हाला दुपारचे सत्तेचाळीस मिनिटाचा शुभ वेळ असणार आहे. आप घटस्थापने कशी करावी याची माहिती पुढीलप्रमाणे. कलशाची स्थापना करण्यापूर्वी मातीच्या भांड्या घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण मातीचे भांडे म्हणजे काय, तर आपण याला मडके देखील म्हणू शकतो. आपण हे बाजारामध्ये देखील उपलब्ध होते किंवा कुंभारापासून तुम्ही आणू शकता. यामध्ये सात प्रकारचे धान्य आणि छान काळी अशी माती आणायची आहे. कलशात गंगाजल आपण भरायचं आहे. त्या मडक्याला आपण गंगाजल म्हणून संबोधलेलं आहे. त्या पाण्यामध्ये सुपारी, अक्षदा, नाणे कलशावरती आठ बोटांनी हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत. आम आणि वरती खाऊची पाने किंवा आंब्याची पाने किंवा अशोकाची पाने ठेवायची आहेत. ही पाने सात अकरा असावीत. आपल्याला सर्वात प्रथम देवारा स्वच्छ करून घ्यायचा आहे. झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आपले देव पितांबरने चकचकीत अशा घासून घ्यायचे आहे. आपण निरंजन मोठे असावे, वात आपण लावताना मोठी असावी, कारण हा दिवा आपण नऊ दिवस प्रज्वलित करायचा आहे, याला अखंड पडून द्यायचा नाही, म्हणून वात आपण मोठी करायची आहे. प्रथम आपण देवारा स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर आपण आपल्या देवांची पूजा कशा पद्धतीने करणार आहोत. आपण ज्यावेळी देव ठेवणार आहात त्याखाली आपण जी पाने घेतली आहेत त्या देवांच्या खाली पाने ठेवायची आहेत आणि त्या पानावरती आपले प्रत्येक पानावरती एक एक देव ठेवायचा आहे. नंतर त्याखाली आपण घट स्थापना कशी करायची आहे. आपण सर्वात प्रथम पत्रावळी घ्यायची आहे. पत्रावळीवरती मातीचा पहिला थर द्यायचा आहे. त्यावरती आपण सात धान्य घेतलेली आहेत. हे सात धान्य एकत्र करून घ्यावीत, थोडी थोडी अशी विस्कटावीत. नंतर आपण दुसरा थर द्यावा. दुसरा थर दिल्यानंतर नंतर अजून थोडीशी आपण धान्य टाकावीत. नंतर तिसरा थर द्यावा. तिसरा थर दिल्यानंतर आपण मधोमध ते कलश ठेवायचे आहे. कलशामध्ये आपण पाणी, गंगाजल, सुपारी, अक्षदा, नाणे ठेवून त्याभोवतणी सात किंवा अकरा पा पाने ठेवायचे आहेत. ही पाने ठेवल्यानंतर त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर आपण आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे लावून घेणार आहोत. नंतर आपण कापसांची माळ घ्यायची आहे. कापसांची माळ आपण या कलशावरती लावायची आहे आणि माळ, फुलांची माळ आणि आपण जी पाने देव बसवताना वापरलेली आहेत त्याच पानांची माळ देखील आपण घालावी.
अशा पद्धतीने आपल्याला दररोज एक एक माळ या देवीला अर्पण करायची आहे. या काळामध्ये आपण दररोज आपण पूजा कशी करावी? नवरात्रीच्या या काळामध्ये आपण अखंड ज्योत प्रज्वलित करत असतो. या दिव्याला खंड पडून द्यायचा नसतो. जर चुकून हा दिवा गेला तर आपण पुन्हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या नऊ दिवसामध्ये आपण सकाळी सायंकाळी देवीची पूजा करायची आहे. मंत्र देखील ऐकायचे आहेत, जप करायचे आहेत, दुर्गा सप्तशतीचे पठण करायचे आहे. हे जमत नसतील तर आपल्याला सर्वात प्रथम आपण कवच कलिका म्हणायचे आहे, अर्गला स्तोत्र म्हणावे, यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे आणि दुर्गामाता सप्तशतीचे पुण्य देखील आपल्याला मिळणार आहे. याचपूर्वी आपण दुर्गामातेचे स्तोत्र देखील पठण करायचे आहे आणि दुर्गा सप्तशती पठातील तेरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय तीन भागामध्ये असून दुर्गा सप्तशतीतील प्रत्येक अध्यायात भगवा भगवती देवी महती महा महिमा आणि महात्म्य देखील सांगितलेले आहे. त्याचबरोबर देवीचे स्वरूपाविषयी देखील वर्णन केलेले आहे. पण हे नित्य नियमित दररोजच्या दररोज वाचन करावे. वाचनासाठी जमत नसेल तर आपण यूट्यूबवरती सर्च मारूनसुद्धा ऐकू शकता. होती संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छान माहिती ऐकता येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.